लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महावितरणाच्या नाशिक शहर विभाग एक अंतर्गत सिडको उपविभागातील विविध विद्युत वाहिनींचा वीज पुरवठा विद्युत यंत्रणेच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी पंधरा मे ते अठरा मे या या कालावधीमध्ये रोज सकाळी आठ ते सायंकाळी चार या वेळेत बंद राहणार आहे. यामध्ये विद्युत यंत्रणेला लागलेल्या झाडांच्या फांद्या छाटण्यासह विद्युत वाहिन्या आणि यंत्रणेची देखभाल दुरुस्ती यासह इतर महत्त्वाची कामे करण्यात येणार असल्याची माहिती महावितरणाच्या शहर विभागाकडून देण्यात आलेली आहे. महावितरणाच्या शहर विभाग एक कडून देण्यात आलेल्या माहितीनुसार यामध्ये बुधवारी पंधरा मे रोजी अकरा केव्ही गोविंदनगर विद्युत वाहिनीवरील प्रताप चौक, पांगरेमळा, कुबे लॉन्स, पाण्याची टाकी तसेच परिसरात फांद्या छाटण्यासह विद्युत वाहिनी आणि यंत्रणेची देखभाल दुरुस्तीची कामं केली जाणार आहेत. तर गुरुवारी सोळा मे रोजी अकरा केव्ही लेखानगर विद्युत वाहिनीवरील राणा प्रताप चौक, औदुंबर bus stop, Prabhat colony, State Bank, Life Care रुग्णालय, शिवाजी भाजी मार्केट, बुरकुले नगर, पांगरेमळा तसेच परिसरात कामकाज केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे गुरुवारी सोळा मे रोजी प्रकाश विद्युत वाहिनीवरील विश्वास बँक, चंद्रावेल, सुनील मेडिकल, शारदा निकेतन, इंदिरानगर बोगदा, दत्ता टायर परिसरात कामे केली जाणार आहे. तर शुक्रवारी सतरा मे रोजी सद्गुरुनगर विद्युत वाहिनीवरील गणपती मंदिर, सागर स्वीट, मनोहर नगर, सद्गुरू नगर, सदाशिवनगर, चर्च लाईन, काशिकोनगर तसेच परिसरात देखील दुरुस्तीची कामं केली जाणार आहे. याच दिवशी अकरा केव्ही पिंपरीकर विद्युत वाहिनीवरील बी एस एन एल चौक, पिंपरीकर रुग्णालय, पाटील क्लासिक, रिलायन्स अपार्टमेंट, अश्विनी रुग्णालय, जॉगिंग ट्रॅक तसेच परिसरात कामं केली जाणार आहे. शनिवारी अठरा मे रोजी तेहतीस केव्ही सिडको विद्युत वाहिनीवरील Ambad M I D C, Marigo इमारत, उपेंद्रनगर, उत्तमनगर कॉलेज, महाकाली चौक तसेच परिसरातील वीज पुरवठा देखभाल आणि दुरुस्तीच्या कामाकरता बंद करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.